हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आळू आणि बटाटा ह्याची खूप छान रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका, म्हणजे कशी बनवायची आणि कशी झाली ती तुम्हाला कळेल. माझ्याकडे छोटी पानं होती कोवळी, तुमच्याकडे जर मोठी पाने असतील तर त्याच्या शिरा आहे अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने काढून घ्या. मी अशा प्रकारे कट करणार आहे बघा, त्याची ती त्याची जी मोठी शीर आहे ती काढून घेणार आहेत आणि जी पानं आहेत ती मी अशी कट करून घेणार आहेत. म्हणजे भाजी आपण चिरतो त्याप्रमाणे मी आळूची पानं चिरून घेणार आहेत. खूपच भन्नाट रेसिपी, मस्तच, अगदी चवीला पण एकदम अप्रतिम. तुम्ही कधी पाहिली नसेल अशी रेसिपी आहे, करून बघा आणि केल्यानंतर मला कशी झाली ते सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण आळूची पानं बारीक चिरून घेतली आहेत. वडी तर तुम्ही नेहमीच आळू आळूची बनवता, पण अशा प्रकारे बनवून बघा. त्यानंतर मी जो बटाटा होता तो त्याचा साल काढून घेतला आहे आणि अशा प्रकारे किसून घेतलं आहे. हे बघा, आपण तो जो बटाटा आहे तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर आळूची पानं कापली ती टाकली, कोथिंबीर टाकली खूप सारी, लाल तिखट टाकला आहे, हिंग टाकला आहे आणि माझ्याकडे ऑर्गॅनिक सीड्स होते ते टाकले आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केले तरी चालेल. चटपटापणा येण्यासाठी तुम्ही येथे चाट मसाला टाकला तरी चालेल. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि एक वाटी मी बेसन पीठ टाकलं आहे आणि एक छोटी वाटी तांदळाचं पीठ टाकलं आहे. त्याने खूपच छान असा कुरकुरीतपणा येईल. त्यानंतर खायचा सोडा चिमटभर टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण छान असं घट्टसर मिश्रण तयार करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलं आणि गोळे तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. तोपर्यंत मी गॅसवर पाणी तापायला ठेवलं होतं आणि चाळणीला तेल लावून हे बघा अशा प्रकारे हा आकार दिला आहे. तुमच्या आवडीचा आकार तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मी पाणी आधी उकळी आणून दे घेतलं आणि दहा मिनटं मध्यम गॅसवर छान असे उकडून घेतले आहेत. बघा, दहा दहा मिनटानंतर बघू शकता किती छान आपले वडे वडी काही म्हणू शकता शिजले आहेत. बघा किती सुंदर झाले आहेत. बघा, चव तर एकदम अप्रतिमच. म्हणजे तुम्ही येथे आपण काय केले, लाल मिरची पावडर पण टाकली, हिरवी मिरची पण टाकली, त्यामुळे खूपच भन्नाट चव. त्यानंतर पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे आणि पांढरे तीळ टाकले आहेत आणि जे आपण वडे करून घेतले होते वडे ते आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. असे शालो फ्राय पण पण खूप छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपण मध्यम गॅसवर छान असे आपण कुरकुरीत होईपर्यंत ते भाजून घेणार आहोत.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर एक लाईक आणि छानशी कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये शेअर करा. हे बघा किती सुंदर कलर आला आहे आपल्या वडी म्हणा म्हणा तुम्ही वडे म्हणा काहीही म्हणू शकता. खूपच अप्रतिम अशी बटाटा घालून आळूची वडी खूपच सुंदर बघा अप्रतिम अशी छान अशी आपण अलटीपलटी करून घेतली आहे. दोन्ही बाजू छान अशा आपण त्याचा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले आहेत. हे बघा दाखवते मी तुम्हाला एक किती सुंदर बघा झाली आहे. बघा किती सुंदर झाली. चला तर मग पटकन लाईक करा आणि छानशी कमेंट करा. तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही ही वडी अशीच खाऊ शकता चहाबरोबर, नाश्त्यासाठी अशी खाल्ली तरी छान लागणार आहे आणि जेवताना खाल्ली तरी छानच, खूपच म्हणजे अवडी वडी हा सर्वांच्या आवडीचा विषय आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगळ्या पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर सगळ्यांना आवडली की नाही ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झाली आहे आपली आळूची पण वेगळ्या पद्धतीने वडी ही रेसिपी. चला तर मग व्हिडिओला छानशी कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye friends.